नमस्कार, अस्सल मराठी चव या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अजिबात चिकट न होणारी अशी भेंडीची भाजी बघूया कशी करायची ते. त्यासाठी ही मी भेंडी अशी बारीक चिरून घेतलेली आहे. हा एक टोमॅटो, बारीक चिरून कांदा आणि ही कोथिंबीर. चला आपण सुरुवात करूया. गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई छान गरम झाली की त्याच्यामध्ये आपण टाकूया तेल.
क्या समझ रहे हो? ठीक है, तुम जा सकते हो.
तेल चांगलं गरम झालं की आपण त्यात ही मोहरी टाकू. 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं. दोन्ही चांगले तडतडायला लागले की आपण त्याच्यात हा बारीक चिरलेला कांदा टाकूया.
की चाल एकदम सही चल रही है.
कांद्याचा रंग थोडा थोडा बदलायला लागलाय असं आपल्याला दिसलं की आपण त्याच्यामध्ये हा बारीक चिरलेला टोमॅटो पण टाकून घेऊया.
शंभू राजे ने फौजों को तैयार होने का फरमान दिया है.
आता कांदा आणि टोमॅटो आपल्याला छान असे परतून घ्यायचे.
शंभू राजे स्वराज्य पर हमला करने के लिए तैयार है. और स्वराज्य पर हमला करने का मतलब है शिवाजी राजे उसे कभी माफ नहीं करेगा.
टोमॅटो लवकर मऊ होण्यासाठी थोडंसं मीठ टाकून घेऊ आपण.
इसका मतलब है राजद्रोह, और ये चीज कभी माफ नहीं करेगा शिवाजी, कभी नहीं.
कांदा आणि टोमॅटो छान असे आता मऊ झालेले आहेत.
के लिए दुनिया में और कोई राज्य से बगावत करने का मतलब है सजाए मौत.
आता त्याच्यात आपण काही मसाले टाकूया. तर ह्या मसाल्यांमध्ये थोडीशी हळद टाकली मी,
अब शंभू राजे के पास
हे लाल तिखट
दो ही रास्ते, दो ही रास्ते,
2 चमचे,
तो वो मौत को अपने गले लगा ले फिर वो हमारी पनाह में आ जाए.
हा काळा मसाला आणि थोडीशी जिरे पावडर.
और
हे छान असं मिक्स करून घेऊ आपण.
गणपती राजे बरोबर आला. हे बघा, कधी आधी मध्ये जरा हाताकडे बी ध्यान लावं.
आता याच्यामध्ये आपण ही चिरलेली भेंडी जी आहे ती आपण याच्यात टाकणार आहेत आणि याला छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीनं तुम्ही एक वेळेस ही भेंडी करून बघा, अजिबात चिकट अशी ही भेंडी होत नाही आणि टोमॅटोमुळे एक छान अशी चव आपल्या भाजीला येते.
राजमान्य राजश्री सरकार तलवार बहादर पिलाजी शिर्के यांनी रायगडावरून बाळाजीपंत चिटणीस शृंगारपुरात निघाले. त्यांच्या सोबती फौज आहे. येण्याची वजह कलशाभिषेक विधी रोखणे असो.
तर ही भेंडी करत असताना आपल्याला याच्यावर झाकण अजिबात ठेवायचं नाही, त्यामुळं आपली भेंडी चिकट होत नाही.
अभिषेक विधी बाळाजी
आता टाकू आपण चवीपुरतं मीठ.
राजे अटक कर.
मीठ आपल्याला सगळ्यात शेवटी टाकायचं आहे.
सहकार्य करावे. हुकमाची तामील व्हावी. बेअदब होऊ नये याची दखल घ्यावी. रोषास पात्र ठरावे.
आता टाकूया चिरलेली कोथिंबीर आणि हे सर्व आपण एकदम छान असं मिक्स करून घेऊ.
मी म्हणतो या भानगडीत आपल्याला छातच कशाला?
बघू शकता तुम्ही, भेंडी अजिबात चिकट झालेली नाही, एकदम असं मोकळी मोकळी दिसते आपल्याला.
पोरीची पोरं करायची काय वाटेल आमच्या जीवाला?
मी नुसतं आपलं जावई नाही, युवराज आहे स्वराज्याचा.
या पद्धतीने केलेली भेंडी तुम्हाला नक्कीच आवडेल, एक वेळेस नक्की ट्राय करून बघा तुम्ही.
महाराजांच्या बाबतीत काही गोंधळ होऊ नये म्हणून आदेश काढला.
मला काहीतरी घोटाळा.
अहो, पण आपण काय करायचं?
बघा ही भेंडी आपली अजिबात चिकट नाही झालेली. तर अशा पद्धतीनं आपली ही एकदम चटपटीत अशी ही आपली भेंडीची भाजी तयार झालेली आहे. एक वेळेस नक्की तुम्ही ट्राय करून बघा.
दोघांच्या तावडीत आतच.
तर माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.